कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि आज आहे भाऊबीज. तर भाऊबीजच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आत्ताच उठलोय आम्ही, आंघोळ झाले, नाश्ता वगैरे केलाय, पोहे बनवले होते नाश्त्यामध्ये, जास्त काही बनवलं नाही दुसरं. साफसफाई राहिली आहे माझी, तर मी आता पटकन क्लिनिंग करून घेते. राघवची आंघोळ झाली आहे, सो आता फ्री झाल्यासारखं वाटतं आहे. 11 वाजून गेलेत आता आणि मी दुपारचं वगैरे जेवणाची तयारी करायची आहे. सो मी पटकन पहिल्यांदा झाडून पुसून घेते घर, कारण झाडून पुसून घेतलं म्हणजे खूप फ्रेश वाटेल. ते पण येणार संध्याकाळी, तर आम्हाला नेस्टोला जायचं आहे, कारण आज आणणार आहे आम्ही चिकन. सो चिकन बनवणार आहे आज, कारण आज भाऊबीज आहे, त्यात रविवार देखील आहे. सो त्यामुळे पटपट आवरून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत.
आणि दुपारच्या जेवणामध्ये मला बनवायची होती भेंडीची भाजी, तर मी वॉश करून वगैरे सुकायला ठेवली होतीच, तर त्याचे मी देठ वगैरे काढून घेतले, पुढचा आणि मागचा पार्ट, आणि एकदमच चिरणार होते कारण एक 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 चिरण्यासाठी खूप टाईम लागतो. सो असे एकदम अर्धे घेऊन चिरले की पटपट होतात आणि त्यामुळे वेळही आपला वाचतो.
आणि अशा प्रकारे आपली झालेली आहे भेंडीची सुकी भाजी. अजिबात चिकट वगैरे काही होत नाही आणि टेस्टला खूप छान लागते. आणि आम्ही आता निघालेलो आहोत नेस्टोला, तर रेडी झाली आहे मी. अशा प्रकारे राघवही रेडी आहे आणि गाऊ सगळे आम्ही रेडी झालोय. तर आम्ही आज नेस्टोवरून चिकन वगैरे आणणार आहे आणि काही राहिलेली शॉपिंग वगैरे असेल तर घरी येऊ. आ तू गप्पा मारतो, मार. आ काय तुला गप्पा मारायचे दीदीला, तुला दोघांना? अरे थांब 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 थांब, क्रॉलिंग नको करू.
आणि तुम्हाला माहितीच आहे आता थंडी चालू होती दुबईमध्ये, सो कॅम्पिंगला वगैरे म्हणजे कॉमन आहे इकडे, परंतु आमच्याकडे काही सामान वगैरे नव्हतं, कारण आम्ही आता जस्ट 2 वर्ष झाले कार घेऊन आणि त्यात 1 वर्ष माझं इंडियालाच गेलं, बाळ होतं त्यामुळे. सो मग आम्हाला त्याचं सगळं सामान वगैरे घ्यायचं होतं, कारण गेलो तर आम्ही फ्रेंड्ससोबत जात होतो तर त्यांचं होत्या वस्तू, परंतु एकटं जायचं म्हटलं तर आपल्याकडे सामान तर पाहिजे. सो त्यासाठी आम्ही टेंट वगैरे घेतला, चेअर्स देखील पाहत होतो आम्ही, परंतु आम्ही असं ठरवलं की नंतर घेऊ, कारण आता आरामात बघून घेता येणार नाही, घाई होईल खूप कारण आम्हाला घरी पण जायचं होतं. सो आम्ही टेंट घेतला आणि त्यानंतर शेगडी घेतली एक, असं 2 आयटम घेतले. तर तेच खूप पाहून पाहून घेत होतो आणि ते खूप वेगवेगळ्या प्रकारचे होते, तुम्ही पाहू शकता. जरी आम्हाला चेअर घ्यायच्या नव्हत्या तरी आम्ही चेअर पाहत होतो, कारण ॲक्च्युली घ्यायच्या होत्या, तेव्हाही घेतल्या असत्या, परंतु मला असं नंतर भासलं की आपल्याला वेळ लागेल चेअर्स, कारण त्याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटी होत्या. सो त्यामुळे आम्ही नंतर घेऊ असं डिसाईड केलं. तर अशा चेअर आहेत आणि तुम्ही पाहू शकता छान आहेत, खूप सुंदर आहेत. गल्ला छोटी छोटी देखील चेअर्स होत्या तिथे. सो बरं झालं ॲक्च्युली नाही घेतल्या आम्ही, कारण आम्हाला सरप्राईज भेटलं होतं संध्याकाळी भाऊबीजच्या दिवशी.
ये ऐसे ही लेना पड़ेगा, पॅकिंग नहीं उसका. अच्छा, याच्यावर ठेव.
हे याच्यात सगळं आहे ना?
हो, काड्या पण आहेत, क्लिनिंगचं पण आहे सामान त्यात.
तेच ना, जर ठेव, घ्या हातात, मी घेतो गाडी.
याच्यावर ठेवा ना.
आणि अशा प्रकारे आम्ही सामान घेतलं होतं. तर गाऊ इतकी एक्सायटेड होती ना, तिला असं झालं होतं की आत्ताच जाऊन बसावं <laughs> म्हणजे ह्याच्या कॅम्पिंगसाठी. तर खूप जास्त एक्सायटेड आहे ती. सो तिला आता म्हणजे आम्ही लवकरात लवकर ट्राय करणार आहे कॅम्पिंगला जाण्याचा, कारण फर्स्ट टाईम आहे आमचं एकटं जायचं आहे आम्हाला. एकटं म्हणजे शांततेत आपल्याला, म्हणजे कोण घाई नाही काही नाही असं, कारण नेहमी घाई असते ॲक्च्युली, परंतु आम्हाला असं निवांत बसून म्हणजे करायचं, कारण राघव आहे, राघवमुळे आम्हाला घाई करता येत नाही, कारण त्याच्यानुसार आम्हाला रुटीन ठरवावं लागतं.
आणि तसं पाहायला गेलं तर राघव खूप हेल्प करतो मला, कारण तो रडत नाही जास्त. सो त्यामुळे खूप छान वाटतं राघवसोबत आणि त्याच्याशिवाय करमतही नाही. तो झोपला असेल तरी असं वाटतं की त्याला जाऊन उठवावं, <laughs> परंतु तो छोटा आहे अजून. तसं पाहायला गेलं तर दिवसभर झोपत नाही, रात्री छान झोपतो, त्यामुळे मला छान झोप भेटते. सो त्याच्यानुसार आम्ही रुटीन ठरवतो की तो उठला की मग कुठे बाहेर निघायचं. सो तसा गाडीमध्ये झोप आल्यावर झोपतो तो. ॲक्च्युली 10-11 वाजता उठला की फक्त 3-4 वाजता एकदा आणि 7 वाजता एकदा संध्याकाळी असं झोपतो आणि तेही फक्त अर्धा तास, अर्ध्या तासाच्या वरती नाही झोपत. सो त्यामुळे मग त्याच्यानुसार म्हणजे तुम्हाला कामही नाही काही करून देत, नुसतं त्याच्याजवळ बसूनच राहायला लागतं किंवा त्याला खेळायला जरी लावलं आपण, जरी साफसफाई करायला घेतली तर पुढे कचऱ्यामध्ये वगैरे जाऊन क्रॉलिंग करायला स्टार्ट करतो. सो त्यामुळे साफसफाई नाही करावं वाटत तो जागा असताना.
आणि आम्ही आत्ताच आलेलो आहोत नेस्टोवरून. तर नेस्टोमध्ये आम्ही कॅम्पिंगसाठी टेंट घेतला आणि त्यासोबतच आम्ही कुकिंगसाठी हे घेतलं, गॅस शेगडी घेतली आहे. तर त्याच्यामध्ये कोळसा वगैरे टाकायचा, चारकोलची शेगडी. तर तो तुम्हाला मी दाखवेल चारकोलची शेगडी, मला टाईम भेटला की आज. आणि टेंट जो आहे तो आम्ही कारमध्येच ठेवला आहे. तर तो आम्ही असं कारमध्येच ठेवला कारण त्याला जास्त स्पेस लागत नाही आहे. सो म्हटलं कारमध्ये ठीक आहे तो. तर आता मी चपाती बनवते, उशीर झाला, 4 वाजायला आलेत, 3:30 वाजलेत आणि भेंडीची भाजी बनवलेली आहे, पटपट करून घेते आणि मग त्यानंतर चिकन देखील बनवायचं पुन्हा.
आणि चिकन शिजण्यासाठी टाकल्यानंतर मग मी फिश काढले होते, कारण मला फिश देखील बनवायचे होते त्यांच्यासाठी, कारण मला म्हणजे बरेच दिवस झाले की त्यांना बोलवलं तेव्हा फिश बनवले होते. सो म्हटलं की आजही फिश आणावेत. सो इकडे मसाला म्हणजे कांदा परतत होता आणि कांदा वगैरे परतून झाल्यावर मसाला वाटून घेणार होते लगेच. फिशला जास्त काही त्रास नाही आहे, त्यामुळे म्हटलं फिश पटकन साईड बाय साईड होऊन जातील.
हॅलो, आणि मी रेडी झाली आहे, तुम्हाला दाखवते मी आज कशी दिसते. आणि खूप सध्या घाईमध्ये, कारण आज नवनाथ दादा ते पण येणार आहेत पूजा वगैरे. तर आम्ही नेहमी रक्षाबंधन आणि भाऊबीज सेलिब्रेट करतो इकडे. सो ते त्यांच्यासाठी आता मी कुकिंग करते. तुम्हाला माहिती आहे अर्ध झालं आहे, अर्ध राहिलं आहे. तर आज मी दादालाही ओवाळणार आहे ऑनलाईन. बघू, पण अजून त्याच्याशी कॉन्टॅक्ट झाला नाही, कारण बिझी वगैरे असेल तर कॉन्टॅक्ट झाला की मग मी ओवाळणार आहे. सो मी फोन वगैरे करेल तेव्हा व्हिडिओ कॉलवरती, कारण नेहमीच असं होतं की तो तिकडे मी इकडे असते आणि ओवाळायला नाही भेटत मला. सो मी आज ऑनलाईनच ओवाळणार आहे त्याला. चला लागूयात कामाला.
आणि चिकनला हळद, मीठ वगैरे धना पावडर लावल्यानंतर आपण जेव्हा कांद्यामध्ये टाकतो परतायला तेव्हा चांगलं हलवून परतून घ्यायचे आणि पाणी नाही घालायचं त्याच्यामध्ये. तर वरून एक प्लेट ठेवायची आणि त्या प्लेटमध्ये पाणी ठेवायचं, तर वाफेने ते पाणी वरचं खाली उतरतं आणि त्यामुळे टेस्ट अजून छान लागते चिकनची. सो तुम्ही असं ॲज अ चिकन सूप म्हणून देखील पिऊ शकता, वजन तुम्हाला कमी करायचं आहे तर, कारण याच्यामध्ये खूप थोडंसं ऑइल आहे, बाकी अदरवाईज सगळं हेल्दी थिंग्स असतात. त्यामुळे तुम्ही दुसरं तुम्हाला सूप म्हणून प्यायची किंवा बनवायची गरज नाही. तर आमच्याकडे याला आळणी पाणी म्हणतात. तर आळणी पाणी हे लहान मुलांसाठी, आपल्यासाठी, सगळ्यांसाठीच खूप छान असतं, म्हणजे टेस्टी लागतं ॲक्च्युली ते. आळणी पाणी म्हणजे आळणी पाणी नसतं, त्यात मीठ वगैरे असतं. सो वजन तुम्हाला कमी करायचं तर तुम्ही नक्की ट्राय करा ते. आणि इथे मी दादाला फोन लावला होता, कारण खूप घाईमध्ये होता ॲक्च्युली, फोन पण लागत नव्हता, कारण तिकडे रेंजही नसते. सो त्याला म्हटलं की मी इकडनंच ओवाळते तुला. सो अशा प्रकारे माझी चालली होती भाऊबीज. आणि नवनाथ दादांना नेहमी ओवाळते मी, तर तेही येतात नेहमी, त्यांना बोलवलं की. सो कधी इंडियाला वगैरे असेल तर नाही होत, कारण मग इकडे तिकडे सगळे होतात त्यामुळे. आणि खूप छान वाटतं, म्हणजे पहिल्यापासनं जेव्हापासनं मी इकडे दुबईमध्ये आहे तेव्हापासनं मी त्यांना बोलवते, म्हणजे ट्राय करते बोलवण्याचा जेव्हा पॉसिबल होईल. आणि इथे मी माझ्या दादाबरोबर ती गप्पा मारायचं काम चालू होतं माझं. आणि दादाला ओवाळून झाल्यानंतर मी घेतले होते दिवे लावायला. संध्याकाळची वेळ होती ॲक्च्युली, आजचा दिवस खूप बिझी गेला माझा, कारण एक झालं की दुसरं काम, एक झालं की दुसरं काम चालूच होतं. सो पटकन दिवे लावून घेणार होते, कारण असं पण होतं की आजचा शेवटचा दिवस होता दिवाळीचा. सो आता यानंतर आरामच करायचा होता. त्यानंतर मग मी 1-2 दिवस खूप आराम घेतला आणि त्यानंतरच व्हिडिओला स्टार्ट केलं. सो अशा प्रकारे दिवे वगैरे लावायला खूप मजा येत होती. मी टी लाईट्स आणल्या होत्या, 100 टी लाईट्स, तर त्यातल्या माझ्या ऑलमोस्ट 70-75 वगैरे संपल्या होत्या. एवढे दिवे मी लावत होते आणि मला खूप आवडतं दिवाळीमध्ये दिवे लावायला वगैरे.
हॅलो, आणि आता दादाला मी ओवाळलं ऑनलाईन व्हिडिओ कॉलवरती. तर आम्ही आमच्या घरी म्हणजे माझ्या सासूबाईला फोन लावत होतो, परंतु त्यांचा काही फोन लागला नाही. तर आता पूजा आणि नवनाथ दादा त्यांना आणायला गेले त्यांच्या फॅमिलीला. तर माझे मिस्टर आणि भाऊ गेलेत आणायला. आणि अशा प्रकारे राघवला धोतर नेसवलंय, शर्ट नाही घातला कारण गरमी खूप होते. सो म्हटलं थोड्या वेळाने घालू. तर आता माझं चिकन आणि भात वगैरे झालेला आहे, आता फक्त भाकरी करायच्या. सो म्हटलं आल्यावरती गरम गरम भाकरी करू. आणि दिवे देखील लागलेले आहेत आणि आज भाऊबीज आहे, तर असं घरामध्ये खूप छान आणि खूप फ्रेश वातावरण तयार झालंय पुन्हा एकदा.
जसं 2-3 दिवस होते तसं.
आणि अशा प्रकारे पूजाचं बाळ आणि वीरा आले होते पुढे, दादा आणि ते मागून येत होते, कारण त्यांनी चेअर्स आणल्या होत्या आमच्यासाठी गिफ्ट म्हणून. तर त्या 4 होत्या, तर त्यांना जरा वेळ लागणार होता त्या काढून आणण्यासाठी गाडीतनं.
वीरा आले ना गावसोबत खेळायला. अरे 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 अरे.
आणि इथे मी साईडला फिश वगैरे फ्राय करून ठेवले होते आणि पीठ मळून घेत होते मी ज्वारीचं, कारण इथे उकळत्या पाण्यामध्ये वगैरे पीठ टाकलं तरच भाकरी चांगली मऊ होते, नाहीतर मग भाकरी अशी म्हणजे मोडते. आणि पूजा आली होती हेल्पला, तिनेही खूप हेल्प केली, परंतु तिचं बाळ छोटं आहे तर खूप म्हणजे रडत होतं, त्यालाही घ्यायला लागत होतं. सो अशा प्रकारे आमच्या दोघींचं काम चालू होतं. आणि खूप दिवसांनी आम्ही असं भेटलो होतो एकत्र शांत. तिकडे अबुशगराला असायचो तेव्हा नेहमी भेटणं व्हायचं, ऑलमोस्ट रोज किंवा एखादा दिवस नाही, अदरवाईज रोज म्हणजे भेटायचो आम्ही. परंतु आत्ता खूप दिवसांचं राहिलेलं गप्पा मारत होतो आम्ही जेवता स्वयंपाक बनवता बनवताच. आणि इथे फिश वगैरे ती फ्राय करत होती, तर नंतरच भाकरी भाजूनही घेतल्या तिने. खूप छान म्हणजे असं घरातल्यासारखं फील येतो आम्हाला ते आले की.
आणि जेवणामध्ये आम्ही मस्तपैकी आज फिश बनवले, चिकनचं कालवण आहे आणि चिकन दाखवतो मला कशी तरी आली आहे. आणि इथे आणि अशा प्रकारे तरी आली आहे चिकनला, तुम्ही पाहू शकता. आणि इथे चपाती मुलींसाठी गेले, भाकरी आम्हाला. आणि इथे फिश आहेत एकदम क्रिस्पी झालेत. आणि इथे सुकं काढून ठेवलं, इथे राईस आहे.
आणि ॲक्च्युली आमचा भाऊबीजचा व्हिडिओ होता माझ्याकडनं डिलीट झाला, सो मग माझ्याकडे खूप सारे पिक्चर्स होते, तर ते मी इथे ॲड केले. तर तुम्ही पाहू शकता आम्ही केवढी छान मज्जा केली आहे.
आणि भाऊबीज सेलिब्रेशन झाल्यानंतर मग आम्ही जेवायला घेणार होतो. तर इथे मधल्या हॉलमध्ये बसणार होतो, छोट्या हॉलमध्ये, आणि गाऊला आणि वीराला आम्ही बसवलं होतं. तर त्यांचं तिथे प्लेईंग चाललं होतं, कारण खूप दिवसांनी त्याही भेटल्या होत्या. वीरा इंडियाला गेली होती, त्याच्या आधी आम्ही इंडियाला गेलो होतो. शिफ्टिंग झालं, त्यानंतर भेटणं नाही झालं त्यांचं. आणि खूप म्हणजे दरवेळेला भेटलं की थोडं का होईना भांडतात, जशा सख्या बहिणी भांडतात तशा, परंतु आज खूप दिवसांनी भेटल्यामुळं मस्त मस्ती करत होत्या त्या. आणि पूजाने एवढं स्वीट आणलं होतं येताना आणि खूप छान होतं. तर आमच्या तिथे आम्ही अबुशकरा राहायचो, तिथे गुजरात म्हणून एक शॉप होतं, तर तिथून आणलं होतं, खूप छान होतं.
आणि पूजा ते आत्ताच गेलेत, तर माझे भांडी वगैरे झालेत आता घासून आणि जेवण वगैरे केल्यानंतर थोड्याशा गप्पा मारल्या असेल सगळ्यांनी आणि मग त्यानंतर भांडी वगैरे क्लीन केले. मुलंही झोपली होती छोटाली दोघं, <laughs> त्यामुळे बरं झालं. तर अशा प्रकारे आता आवरलेलं आहे सगळं. तर आता उद्या सकाळी लवकर उठायचं आणि 11:15 वाजत माझे मिस्टर सोडायला गेलेत पूजाला आणि दादांना. सो त्यांनी आमच्यासाठी गिफ्ट आणले, तर तुम्हाला दाखवते काय गिफ्ट आणलेत. हां, इथे एक चेअर आहे, तर त्यांनी कॅम्पिंगची चेअर गिफ्ट केली आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे सकाळी आम्ही टेंट घेतला आहे. सो ही कॅम्पिंगची चेअर आहे आणि आम्हाला दोन मोठ्या कॅम्पिंगच्या चेअर आणि राघवला आणि गावला छोट्या दोन, अशा त्यांनी 4 चेअर दिल्यात. तर आमच्या सर्वांसाठीच गिफ्ट घेऊन आलेत ते. आणि इथे आहेत त्या ठेवलेल्या, पाहू शकता. या दोन छोट्या आहेत आणि ही एक मोठी आहे, अशा 4 चेअर आहेत. सो खूप युजफुल गोष्ट. आणि मला खूप क्युरिओसिटी होती, मला असं वाटलं की टेंटच आणला आणि सो आम्ही सकाळीच घेतला होता. सो टेंट आणि बार्बिक्यूचं जे स्टँड आहे ते सकाळी आम्ही घेतलं होतं. आणि हे त्यांना कसं काय समजलं <laughs> काय माहिती की चेअर्स घेतल्या पाहिजे. सो चला चेअर्सही झालेल्या आहेत आता कॅम्पिंगसाठी आपल्याला रेडी. आणि बरं झालं आम्ही चेअर्स नाही घेतलं सकाळी, कारण आम्ही असा विचार केला की चेअर्स आम्ही आरामात बसून घेऊ, कारण आमच्याकडे एवढा वेळ नव्हता आज, त्यामुळे. सो की आरामात आपण एखाद्या दिवशी गेल्यावरती कॅम्पिंगसाठी चेअर घेऊ, परंतु त्यांनी गिफ्ट केलेले आहेत आणि मोठे आहेत, खूप छान आहेत. तर आता कॅम्पिंगला गेल्यानंतरच मी दाखवेल कसं काय आहे कॅम्पिंगचं सामान, कारण आता गाडीमध्ये ठेवलं आहे टेंट आणि चेअर वगैरे इकडे आहेत, ते पण गाडीतच जातील मे बी. सो आता वाजलेले आहेत 11:15 आणि सगळं आवरलं आहे. आता मी झोपणार आहे कारण उद्या स्कूल आहे गावला आणि माझ्या मिस्टरांची दिवाळीच्या सुट्ट्या संपलेल्या आहेत. तर आणि दिवाळी खूप छान गेली ह्या वेळेला माझी, इतकी सुंदर गेली. आजचा दिवस तरी खूप छान गेला. संध्याकाळी पूजा ते आल्यावरती असं घर भरल्यासारखं वाटत होतं, जसं की दिवाळीला हवं आहे. आणि इंडियाला असताना खूप मस्त मजा करते मी. दिवाळीला मागच्या वर्षी होतो तर आम्ही तिकडे गावाला आमच्या घरी, माझ्या घरी खूप म्हणजे मजा केली होती तिथे. सो तिकडे तर फटाके वगैरे मी स्वतः वाजवले होते गेल्या वर्षी माझ्या मिस्टरांनी वगैरे आम्ही. तर अशा प्रकारे ही दिवाळी संपलेली आहे आज. तर तुमची दिवाळी खूप छान गेली असेल, मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुमची दिवाळी कशी गेली ते. तर आजचा ब्लॉग मी इथे संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.